तेरी क्या समस्या है मुझे बता एकदा.
मला बायको माझे पैसे देते.
पैसे किती तिनं आता पैसे तर घेऊ दे. तिनं तू काय कर, आपल्या घरामध्ये नाही, आपल्या घरामध्ये कॅमेरा लावून ठेव.
माझ्या डोक्यात आयडिया आहे.
हं?
हा, तीन तीन
कॅमेरा लावून ठेव. थांब, इकडे आहे बेटा. पहिलं तुला सांगतो. आणि काय करते तुझी बायको?
माती.
मारती. आता मारली की तिला सोडूनच यायचं, लांब सोडून यायचं जंगलामध्ये.
कुठं? दगडामध्ये भूता भूत नाही, भूत भूतापाशी सोडून येतो.
हा हा, आता इकडे ये तू, इकडे ये.
आलो.
आता मी सांगतो. आणि काय करते तुझी बायको?
हम्म, अं, जेवण देत नाही.
जेवण देत नाही.
हे.
ही तर लई मोठी समस्या आहे. वा, मग तिनं जेवण दिले नाही की तिच्या कान पट्टा द्यायचा चांगला तोंडावर.
नाही, ती- तिच्या तोंडावर असं मोठं झापताडच.
हा, असं तिच्या तोंडावर कानपट्टा द्यायचा. आणि मी सांगतो. आणि काय तुझी करते आणि बायको?
अं, काम करणार नाही.
काम करत नाही ती जाऊ दे, दुसरं सांग. आणि काय करते?
अं, पुन्हा पळते असे. पाय नाही, पाय होते अशी.
मारते, पाय ओढते तुझा.
असं होते.
असं ओढते का? तिनं पाय ओढलं की तिची तोंडावर एक लात द्यायची अशी.
हा, अशी ती- अशी देतो.
हा, तशी द्यायची. आणि काय करते तुझी बायको?
बायको अजून काय करते माझ्या बायको सांगू?
हा,
अं, रोज पाणी पेत नाही माझी बायको.
पाणी तर असलं मोठं आहे, मग ते पाणी पित नाही. तिथं जाऊ दे. आणि सांग.